महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून प्रत्येक राजकीय पक्ष आपापली ताकद पणाला लावत आहे. महाराष्ट्र राज्यातील बहुचर्चित महाड विधानसभेत महायुतीकडून आमदार भरतशेठ गोगावले हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आमदार गोगावले यांच्यामार्फत प्रचार सभांचा धडाका सुरू असून प्रत्येक सभेत गर्दी वाढत आहे. 15 नोव्हेंबर रोजी निजामपूर माणगाव येथे आमदार गोगावले यांच्या प्रचारार्थ विराट सभा निजामपूर येथे संपन्न झाली. लोकसभेला ज्या ताकदीने शिवसेनेच्या आमदारांनी व महायुतीच्या आमदारांनी माझे काम केले त्याची परतफेड करण्याची हीच संधी आहे. अनेकांना शंका होती की निजामपूरच्या सभेला येईन की नाही. निजामपूरचा सातबारा कोणाच्या नावाचा नाही तर निजामपूरचा सातबारा आमचा आहे, असा दावा खासदार सुनील तटकरे यांनी केला. महायुतीचे अधिकृत उमेदवार भरतशेठ गोगावले यांची जाहीर सभा निजामपूर येथे पार पडली. यावेळी ते बोलत होते. सलग 15 वर्षे या मतदारसंघात मी काम करत आहे. बहुजन समाजाचे व्यापक हित साधायचं असेल तर सत्तेत असायलाच हवं. यासाठी आम्ही सत्तेत सामील झालो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं राज्यात आर्थिक परिस्थिती डबघाईला येईल असा प्रचार महाविकास आघाडीने महाराष्ट्र राज्यात केला. यासंबंधीची याचिका काहींना हाताशी धरून माननीय न्यायालयात दाखल करण्याचे पाप देखील महाविकास आघाडीने केले. माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात गणेशोत्सव, रक्षाबंधन, भाऊबीजेला पैसे आले. त्यामुळे राज्यातील 70% महिला या महायुती सरकारच्या मागे ठामपणे उभ्या असल्याचा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. राजकारणात कोणताही कार्यकर्ता लगेच तयार होत नसतो. परिश्रम करून कार्यकर्ता तयार केला, त्याला निजामपूर विभागातील सर्व मतदार माझे आहेत असे वाटत असेल तर ते चुकीचं आहे. वेगळी भूमिका घेणाऱ्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय हा सुनील तटकरे स्वस्थ बसणार नाही, असा इशारा देखील जाहीर सभेतून खासदार तटकरे यांनी राष्ट्रवादीतून ठाकरे गटात प्रवेश केलेल्या बाबूशेठ खानविलकर यांना दिला. मी 1985 पासून राजकारण करीत आहे, परंतु आजची सभा रेकॉर्ड ब्रेक झाली आणि भरतशेठ तुमच्या विजयाची ही नांदी असल्याचा ठाम विश्वास तटकरे यांनी व्यक्त केला. ज्यांनी सातबारे चोरलेत ते आता परत सातबारे घेऊन येतील. सातबारा चोरलेल्यांना थारा देऊ नका, पैसे घेऊन येणाऱ्यांना थारा देऊ नका, अशा सूचना जाहीर सभेतून विकास गोगावले यांनी निजामपूर येथील मतदारांना दिल्या. ज्यांनी लोकांच्या जमिनी लुटल्यात त्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही. ते आमच्या वाटेला गेलेत, 23 तारखेनंतर त्यांची वाट लावल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील जाहीर सभेतून विकास गोगावले यांनी खानविलकरांना दिला. आमदार गोगावले यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना महायुती सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी, वृद्धांसाठी, मुलींसाठी सुरू करण्यात आलेल्या लोककल्याणकारी योजनांची माहिती दिली.
महाड विधानसभेत केलेल्या कोट्यवधींच्या विकास कामांची माहिती जनसमुदायाला दिली. ही गोरगरीब जनता हे माझे कुटुंब आहे. आपल्यामुळेच मला संसदपटू, ST महामंडळ अध्यक्षपद मिळाले, त्यामुळे मी तुमचा ऋणी राहीन. 5 वर्षातून एकदा मतदान करा. मी 5 वर्ष तुमचा सेवेकरी म्हणून काम करण्याचा निर्धार गोगावलेंनी व्यक्त केला. आजच्या सभेने माझ्यावर विजय शिक्कामोर्तब झाल्याचा विश्वास देखील व्यक्त केला आहे.